नमस्कार, मी Amit Ramteke आणि नुकताच महाराष्ट्राचा अर्थसंकल्प महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सादर केलेला आहे आणि त्या संदर्भातच या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी किंवा महिलांसाठी ज्या तरतुदी केल्या आहेत त्याबद्दल लोकांना काय वाटते या संदर्भामध्ये आपण प्रतिक्रिया घेण्यासाठी भंडारा विधानसभेतील चांदोरी या गावामध्ये आहोत. तर चांदोरी या गावातील लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत या संदर्भामध्ये आपण येथील गावकऱ्यांशी जाणून घेणार आहोत. साहेब, आपलं नाव काय आहे ते सांगा अगोदर.
माझं नाव मंगेश उमने, चांदोरी, तहसील जिल्हा भंडारा. मी चांदोरी येथील रहिवासी आहे.
ओके, तर आपल्याला जे आता अर्थसंकल्प सादर करण्यात आला त्याच्याविषयी काय वाटते?
हा अर्थसंकल्प निवडणुकीला एक लॉलीपॉप आहे. तो लॉलीपॉप कसा का आमच्या महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजितदादा पवार साहेबांनी जो अर्थसंकल्प सादर केला त्या अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री लाडली बहीण योजना, ही लाडली बहीण ठीक आहे, पण या राज्याचे मुख्यमंत्री लाडली बहीण योजना काढतात आणि स्वतः बारामतीमधून बहिणीच्याच विरोधात आपल्या पत्नीले निवडणुकीमध्ये उचलवतात, म्हणजे इकडे बहिणीला लॉलीपॉप देतात. असे राज्याचे अर्थसंकल्प आहे. आणि जो लाडली बहीण योजना काढली आहे आता 21 ते 7 वर्षापर्यंत ते अट न ठेवता जर तुम्हाला महिलेला बहीण म्हणून जर लाभ द्यायचा असेल तर प्रत्येक महिलेला हा लाभ द्यायला पाहिजेत होता, पण हा प्रत्येक महिलेला लाभ न देता याच्यामध्ये तिथील अटी आहे, नॉन क्रिमिनल पाहिजे, बँकेची पासबुक पाहिजे, नॉन क्रिमिनल पाहिजे, म्हणजे अनेक उत्पन्नाचा दाखला पाहिजे, म्हणजे अनेक इथं अट शिथिल घातलेली आहेत. त्या महिलांना अट शिथिल करण्याकरिता कार्यालयामध्ये राहून एखाद्या गावामध्ये दादा आज मी बघतो, माझ्या गावच्या मी तलाठी ऑफिसमधून आलेलो आहो. हा गावचा तलाठी दादा क्रमांक 3-4 गावात आहे आणि तिथं त्या महिला बघितल्या ते महिलाची लाईन लागलेली आहे. जसं विधवा महिला होतो, निराधार महिला होतो का त्यांना उदरनिर्वाहाचा साधन नाही, ज्यांची वय झालेली आहे अशाही महिलांना चल सकट मुख्यमंत्री बहिणा जी योजना काढली हा प्रत्येकाला लाभ द्यायला पाहिजेत होता. पण त्यातनं इथे गोड केलेला आहे की तिथं अट टाकलेली आहे. आता या खेड्यातल्या महिला कार्यालयामध्ये जाऊ जाऊ दिंडोरे पिटवतील. मी आजच भंडारा येथे एका वेबसाईटवर गेलो, 1 तारखेपासून ते 15 तारखेपर्यंत फॉर्म भरण्याची मुदत दिली, पण मी आज त्या वेबसाईटवर कॅपोमध्ये येऊन राहिलो, तिथं अजूनपर्यंत काहीच नाही. म्हणजे हा लॉलीपॉप आहे. दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांना मोफत वीज देऊ म्हणतात. अरे, या देशाचा जर तुम्ही शासनकालची जमात, शासन हा एक कलता व्यक्ती राजा असतो आणि जनता त्याची प्रजा असते. प्रत्येकाले या शेतकऱ्याचा तलतकट कर्ज माफ करायला पाहिजेत होता. DAPची बॅग 450 रुपयाची भाडात खताचे भयंकर भाव वाढलेले आहेत. खत वाढला, किराणा दुकानामध्ये जा, 4 आण्याला माचीसची डब्बी मिळायची, ती आज 1 रुपयाला भेटते. म्हणजे GST भरमसाठ. एका बाजूला बहिणा लाडली योजना म्हणतात, मग तो पेट्रोल होतो, डिझेल होतो, शेतकरी बांधव खतामध्ये विरघुळला होतो. शेतकऱ्याच्या, अरे, शेतकऱ्याला वीज माफ करण्यापेक्षा शेतकऱ्याला हमीभाव द्यायला पाहिजे होता. का तो आपल्या राज्याचा शेतकरी हा कथा सुदृढ होईल, कथा सक्षम होईल, पण अजूनही शेतकऱ्याला हमीभाव मिळालाच नाही. तो शेतकरी राजा लाभलाभ करून आज आम्ही जेव्हा खतात बी बियाणे घेवायला शेतकरी जातो, भरमसाठ किंमत. इकडे बळीराजा शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये बी बियाणे टाकलं, पण अजून वरून राजा अजून वरतून पाऊस पडत नाही आणि शेतकऱ्यांचे पळे बिघडले आहेत, शेतकऱ्यांचे रोपं व्हायला लागले आहेत. अशा शेतकऱ्यांना लाभ देण्यात यावा. आणि आज मोफत वीज देण्यापेक्षा शेतकऱ्यांना धीर देण्याकरिता आज बहिणीला तुम्ही म्हणता, लाडली बहिणा योजना काढली, मग महिलेला तुम्ही लाभ देता, पुलताला का लाभ देत नाही? तो या राज्याचा रहिवासी नाही का? तो या गावाचा रहिवासी नाही का? तो या जिल्ह्याचा रहिवासी नाही का? मुख्यमंत्री साहेबांनी आणि या अर्थमंत्र्यांनी आणि या राज्याचे जे शासनकालची जमात आहे त्यांनी पुलताला या लाभ द्यायला पाहिजेत होता. पण लाभ देता देता अतिच भरमसाठ काढला. माझ्याकडे अति आहे, तो पोपामय आहे. आज ज्या महिलेकडे जन्मतारखेचा दाखला नाही, कोणती महिला शिकलेली नाही, ते ग्रामपंचायतमध्ये किंवा नगरपंचायतला जाऊन जन्मतारखेचा दाखला नाही काढू शकत. जी महिला त्याला शिकलीच नाही, ती आपली सर्टिफिकेट कशी काढल, आपली वय सिद्ध कशी कराल? म्हणून ज्यांनी हे योजना राबवली या अर्थमंत्र्यांनी, या अर्थमंत्र्यांनी ही योजना शिथिल करायला पाहिजेत होती. ज्या विधवा महिलेकडे जमीन नाही, उदरनिर्वाहाचा साधन नाही, अशा महिलांना या लाभ द्यायला पाहिजेत होता. पण ही योजना फसवी आहे, हा अर्थसंकल्प फसवा आहे, नाही निवडणुकीला डोळा ठेवून हा एक लॉलीपॉप आहे.
आणखी शेतकऱ्यांसाठी बऱ्याच योजना ज्या पद्धतीनं राबवल्या आहेत, जसं राज्य सरकारकडनं शेती कृषी पंपाचे सर्व थकीत जे वीज बिल होते ते माफ केले आहे, त्याविषयी आपले काय प्रतिक्रिया आहे?
वीज बिल माफ केले, ठीक आहे. मग तो वीज बिल माफ करून त्या ज्यांची इलेक्ट्रिकची लाईन आहे, वारंवार दिवसात ना तीन चारदा लाईन जाते, तो शेतकरी बांधव केल्यातला शेतावर रातली बेरातली जातो. मग तुम्ही म्हणता की मी वीज बिल माफ केली, इकडे लोड शेडिंग चालू करता, मग हा फसवा दिमाग नाही का? हे शेतकऱ्याला लॉलीपॉप नाही का?
24 घंटे लाईट पाहिजे.
24 घंटे लाईट पाहिजे शेतकरी. आणि शेतकरी शेतकऱ्याच्या धानाला, बियाणीला जो शेतकरी दादा आपल्या शेतामध्ये पिकवतो त्यांना हमीभाव द्यायला पाहिजे. जोपर्यंत या शेतकऱ्यांना त्यांच्या पिकवलेल्या धान्याला, बियाणाला भाव मिळणार नाही, तोपर्यंत त्या शेतकऱ्याचा भला होणार नाही.
आणखी शेतकऱ्यांना दिवसासुद्धा वीज पुरवठा करण्यासाठी 15,000 कोटी रुपयांची तरतूद अजितदादांनी केली आहे, त्याविषयी काय वाटतं?
अजितदादांनी अर्थसंकल्पामध्ये तरतूद केली, पण ती योजना केव्हा लागू होणार? 2-3 महिन्यानंतर निवडणूक आहे. म्हणजे या शेतकऱ्यांनाच नाही, या देशातील बेकारांना, युवांना. आज मी युवा बांधवाचाही प्रश्न बोलतो. माझा विद्यार्थी, माझ्या गावचा एखादा ग्रॅज्युएट विद्यार्थी जेव्हा फॉर्म भरण्याकरिता इंटरव्ह्यूच्या जागा निघतात, तेव्हा तो ऑनलाईन फॉर्म भरतो, तेव्हा त्या ऑनलाईन फॉर्म भरण्याची किंमत 1000 ते 1100 रुपये आहे. असे किती झाले पैसे जमा होतात? जागा पाहिला 2, जागा पाहिला 25, मग त्याच्यामध्ये भत्ता. आज तुम्ही नीटचा प्रश्न पाहिलाच होता. मग त्या विद्यार्थ्यांनी काय करावं?
धन्यवाद साहेब. आणखी इथं काही नागरिक आहेत, त्यांच्यासुद्धा प्रतिक्रिया जाणून घेऊया. साहेब, तुम्हाला काय वाटते की जे आता अर्थसंकल्प बनवलेला आहे, त्या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे?
अर्थसंकल्पाबद्दल हेच आहे प्रक्रिया, कारण काय हे आता समोर इलेक्शन चालू आहे, ह्या इलेक्शनाबद्दल आजपर्यंत दिवस नव्हते का? एवढे दिवस लोटून गेले का? काही शेतकऱ्याबद्दल अपेक्षा होत्या तर अगोदरच काळजीपूर्वक करायला पाहिजे होत्या.
परंतु लोकसभेचा इलेक्शन असल्यामुळे अर्थसंकल्प महाराष्ट्राचा थोडा उशिरा सादर करण्यात आला आणि त्यामुळेच आता जो अर्थसंकल्प सादर करण्यात आला त्यामध्ये ह्या सर्व तरतुदी करण्यात आल्या आहेत, असं तुम्हाला नाही वाटत का?
वाटते, कारण का सरकार आहे, त्याला ते काही विचार करते जनतेचा.
पण त्याचं जे जनतेचं मन आहे त्या मनाप्रमाणे करू नये. आता हे लाडली बहीण म्हणून याच्यावर खूप आता सरकारने भर दिला, प्रत्येकाला कामाला लावला. आपल्या कामधंदे सोडून तयारी हेच काम सरकारने आपल्या एक माणसाला लावून घरापर्यंत त्याच्या जातो आणि त्याला लाभ देतो, तो वेगळा झाला असता आणि सर्वांचं समाधान झालं असतं. आज आपल्या रोज्या रोट्या सोडून सारे त्या कार्यालयात जाऊन राहिले, त्याचे कामं नाही होऊन राहिले. मग तेच आपल्या एक सरकारी माणसाला लावलं असतं ना कामाला. आणि प्रत्येकाच्या घरापर्यंत जा तुम्ही, प्रत्येकाला लाभ भेटला असता आणि प्रत्येकानं सहकुशीने बिचाऱ्याने त्यांनी विचार केला असता सरकारचा. हा, तेच. बरं, मला थोडंसं आता का
बरं, ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद आपण प्रतिक्रिया दिल्याबद्दल.